सेविका ताईंना आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गरोदर मातेची लसीकरण व तिच्या ज्या चार तपासण्या असतात त्या त्या कशा प्रकारे नोंदवायच्या हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ असतात, जी नवनवीन माहिती असते ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर आपल्याला सर्वप्रथम बेनिफिशरी लिस्ट ओपन करून घ्यायची आहे. बेनिफिशरीमधील आपल्या गरोदर मातांची अशा प्रकारे लिस्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला ज्या मातेची माहिती भरायची आहे त्या मातेसमोरील जे तीन बिंदू आहे त्यांना आपल्याला क्लिक, त्यासाठी आपल्याला जे तीस तीन नंबरचा ऑप्शन आहे बघा ॲड ग्रोथ, तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण इथं सर्व तिचे वजन, उंची, एच बी आणि जे त्यांनी सेवा घेतल्या आहेत तर त्या सर्व इथं येतात. तर जे पहिल्या नंबरचं आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिची जी उंची आहे तर ती इथं आपल्याला सेमीमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं तिचं वजन टाकून घ्यायचं आहे किलोग्रॅममध्ये. त्यानंतर एच बी टाकून घ्यायचे आहे आणि सबमिट म्हणायचे. तर ज्यावेळेस या महिन्याची पूर्ण माहिती भरली गेली तर अशा प्रकारे सक्सेस म्हणून आपल्यासमोर येत असतं आणि हे अशा प्रकारे हे जे चिन्ह आहे ते हिरव्या रंगाचे होते. याचा अर्थ असा की तुमचं जे मातेची माहिती होती ती भरली गेली आहे. त्यानंतर आपण त्या मातेला कुठल्या प्रकारच्या गोळ्या दिल्या आहेत तर त्या आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर त्या औषध जे त्यांनी आपण जे गोळ्या पुरवल्या आहेत त्या देखील इथं सक्सेसफुली हिरवं झालेलं आहे बघा. त्यानंतर तिसरं ऑप्शन आहे की आप ज्या माता आहे त्यांनी कुठल्या प्रकारची सेवा घेतली आहे तर एलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुष म्हटलं आहे बघा. तर एलोपॅथी याला क्लिक केल्यानंतर आपल्याला सबमिट करून घ्यायची. तर सबमिट झाल्यानंतर अशा प्रकारे ह्या माताची आपलं ह्या महिन्याची पूर्ण माहिती ही भरली गेली आहे. त्यानंतर आपल्याला तिचे जे तपासणी असतात चार तपासण्या तर त्या आपल्याला नोंदायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला तीन बिंदू पुन्हा क्लिक करायचे आहेत. त्यानंतर जे आठ नंबरचं ऑप्शन आहे बघा, तर आपल्याला त्या ठिकाणी जाऊन त्या मातेचे सर्व माहिती ही भरायची आहे. तिचे जे तपासणी आहेत तर त्या सर्व तपासणी आपल्याला ॲड करायचे आहे. त्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर हे बघा त्या मातेची जी माहिती आहे ए एन सी डिटेल्स, तर याच्यामध्ये आपल्याला असा पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर पेज ओपन झाल्यानंतर हे बघा अशा प्रकारे ह्या चारही तपासण्या आहे, जे चारही तपासण्या आहेत ते आपल्याला इथं नोंदवून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम हे बघा ॲड डिटेल्स म्हटलं आहे पूर्ण माहिती, तर त्याला आपल्याला क्लिक करायचे आहे आणि जी पहिली तपासणी आहे मातेची तर ती इथं ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला तिचे हाईट म्हणजे तिची उंची ही आपल्याला सेमीमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तिचं वजन आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर तिचं एस बी एस बी टाकून घेतल्यानंतर ह्या मातेची जी तपासणी होती, पहिली तपासणी, तर ती कुठल्या तारखेला झाली त्या तारीख आपल्याला नोंदवण्यासाठी कॅलेंडरला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बॅक व्हायचं आहे, म्हणजे आपल्याला मागच्या महिन्याची आपल्याला तिथं मागचा महिना हा दिसणार आहे. तर ज्या महिन्याची इथं तपासणी झाली तर तो महिना आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तो महिना ओपन झाल्यानंतर आपल्याला तारीख ही सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथं सबमिट म्हणायची. तर ह्या मातेची पहिली तपासणी आहे तर ती आपली इथं सक्सेसफुली भरली गेलेली आहे. तर गो बॅक म्हणायचं आहे. गो बॅक म्हटल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर असं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपली जर दुसरी, तिसरी, चौथी अशी तपासणी झाली असेल तर बघा जी दुसरी तपासणी आहे ए एन सी, तर ॲड डिटेल्स म्हटलं आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि अशाच प्रकारे आपली जी दुसरी तपासणी झालेली आहे ती देखील आपल्याला इथं भरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आपलं ती माहिती पुन्हा भरून घ्यायची. भरून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला तो महिना देखील टाकून घ्यायचा आहे की कुठल्या महिन्यामध्ये त्या मातेची तपासणी झाली. तर अशा प्रकारे आपण ते दिनांक टाकून घ्यायची. दिनांक टाकून घेतल्यानंतर सबमिट म्हणायचे. सबमिट म्हटल्यानंतर बघा जे त्या मातेची आपण दुसरी तपासणी करत होत भरली होती तर ती देखील सक्सेस इथं झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण त्या मातेची दोन तपासणी झालेली आहे. तर आपण आपण बघू शकतात की त्या मातेची ही तिसरी तपासणी आहे ती अपेक्षित तारीख इथं डिसेंबर महिन्याची आहे, त्याच्यामुळे इथं ॲड डिटेल्स आलेलं नाही. याचा अर्थ आपली त्या मातेची तिसरी तपासणीची अपेक्षित तारीख सध्या आलेली नाही, तर ती सोळा डिसेंबरची अपेक्षित तारीख आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या सर्व मातांच्या ज्या तपासण्या राहिल्या असतील त्या भरून घ्याव्या आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करावा, जेणेकरून त्या देखील आपल्या मातेची पूर्ण माहिती ही भरून घेतील अशी आशा करते. धन्यवाद.